हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण दुसरा श्लोक समजून घेत आहोत आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती बरीच मोठी आहे. तर आता ती पुढे आपण वाचायला सुरुवात करूया. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे श्रील बलदेव विद्याभूषण पद्मपुराणाचं आधार घेऊन सांगतात, त्यातला एक श्लोक देऊन म्हणता आहेत, अप्रारब्ध फलम पापम कूटम बीजन बीजम फलोन्मुखम क्रमेण एव प्रलीयन्ते विष्णू भक्ती रत आत्मनाम. तर मी तुम्हाला एक छोटंसं चित्र काढून पाठवलं होतं, ते तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये आपण ही सगळी जे मनुष्य जीवनात काही काही कार्य करत असतो त्याच्याबद्दल दिलेलं आहे. तर अप्रारब्ध, कूट, बीज आणि प्रारब्ध या रूपात जीवाचे जे पाप असते ते क्रमशः भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये मग्न राहिल्यामुळे नष्ट होत जाते, असं या पद्मपुराणात सांगितलं आहे. तर काय काय कुठच्या कुठच्या अवस्थेतली ही पापं म्हटलं आहेत. एकतर अप्रारब्ध आहे, एक कूट आहे, एक बीज आहे आणि दुसरं शेवटी सांगितलंय फलोन्मुखम. फलोन्मुखमला प्रारब्ध सुद्धा म्हणतात. तर अशा या वेगवेगळ्या रूपात जीवाचं पाप असतं. आणि मात्र असा हा जीव जेव्हा भगवान विष्णूंची भक्ती करण्यात मग्न होतो तर आपोआपच ही सगळी पापं आहेत ती नष्ट होतात. तर तुम्ही जर ते चित्र बघितलं तर सर्वात वरती काय आहे? अविद्या आहे. अविद्या म्हणजे काय? अज्ञान आहे. त्या व्यक्तीला ज्ञान नाहीये की मी आत्मा आहे ते. असा व्यक्ती शारीरिक स्तरावर असतो. आणि मग शारीरिक स्तरावर आहे तर पुढचा शब्द दिला आहे बीज. तर अविद्येतून बीज येतं. कसलं बीज येतं? पापाची इच्छा होते, काहीतरी इच्छा होते की मी हे करून इंद्रिय तृप्ती करावी. तर पापाची इच्छा म्हणजे बीज हे मनात येतं आणि त्यामुळे व्यक्ती आहे तो पाप करतो, म्हणजे पापमय कृती करतो. एकदा जीवाकडून पापमय कृती झाली की मग पुढे काय होतं? अप्रारब्ध.
अवस्थेतली ही पापमय कृतीचं फळ असतं. अप्रारब्ध म्हणजे काय? फलित न झालेलं कर्मफळ. तर फलित न झालेलं जे कर्मफळ आहे ते योग्य वेळीच फलित होणार आहे. त्यामुळे अप्रारब्धच्या पुढे दोन बाण आहेत. एक बाण आहे ते देत आहे, तिथे लिहिलं आहे प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे काय आहे? फलित झालेली कर्मफळं आहेत. तर जेव्हा व्यक्ती पाप करतो तेव्हा अप्रारब्ध रूपात त्याची कर्मफळं असतात, म्हणजेच कर्मफळ अजून फलित झालेलं नाहीये, योग्य वेळ येते तेव्हा ते फलित होतं, तर त्याला म्हटलं जातं प्रारब्ध, फलित झालेली कर्मफळं. आणि फलित झालेल्या कर्मफळानुसार होणारा त्रास त्या जीवाला भोगायला लागतो. अप्रारब्धमधून आणखीन एक वरच्या दिशेने बाण गेला आहे, तिथे लिहिलेलं आहे कूटम. तर कूटम म्हणजे काय आहे? पाप करण्याची वृत्ती. तर जेव्हा एखादा मनुष्य मनात इच्छा करतो पाप करायचं आहे, मग तो पाप करतो आणि अजून त्याच्या पापाला पापाचं कर्मफळ त्याला मिळालं नाहीये, पण आधी एक पाप करून पचवलं आहे, तर आणखीन पुन्हा पाप करण्याची वृत्ती त्याच्या मनात येते, त्याला कूटम असं म्हटलं जातं. आणि कूटम मधूनच पुन्हा पाप करायची इच्छा प्राप्त होते. तर अशा रीतीने ही जी सायकल आहे ती चालत असते. तर इथे जे आपण अप्रारब्ध कर्म बघतो आहे, तर अप्रारब्ध म्हणजे काय आहे? हे जे अप्रारब्ध अवस्थेतलं जे कर्मफळ आहे ते या जीवनात फळ देत नाही, फलित होत नाही. तर काय आहे ते पुढे म्हणजे लगेचच फळ देत नाही, फलित होत नाही. तर जी काही पूर्वजीवनात कर्माची फळं असतात, म्हणजे पूर्वजन्मात केलेली जी काही कर्म आहेत त्याची फळं असतात ती भविष्यातल्या जीवनात प्रकट होत असतात. अप्रारब्ध म्हणजे अप्रारब्ध कर्मफळ म्हणजे काय? अजून ती फलित झालेली नाहीये, अजून त्या पापामुळे काही फळ प्राप्त झालेलं नाहीये, पुढच्या भविष्य जीवनामध्ये त्या कर्मांची फळं मिळणार आहेत. आणि प्रारब्ध कर्माला फलोन्मुख कर्म पण म्हटलं जातं. तर ते काय आहेत? आपण आता हे जीवन जगतो आहोत, तर या जीवनात आपण जी काही सुख दुःख अनुभवतो आहोत ती प्रकट रूपात आपल्या समोर आहेत.
आपण आधी काही जी पापकर्म केली होती, काही पुण्यकर्म केली होती, त्यानुसार प्रारब्धानुसार आपल्या जीवनात आपल्याला आपला झालेला जन्म, ज्या कुळात झालाय जन्म, आपल्याला जसं धन प्राप्त झालं आहे त्या कुळात, काही रूप प्राप्त झालं आहे, एक, एक प्रकारचं विशिष्ट शिक्षण आपल्याला मिळतं आहे, काही रोग आपल्याला जन्मजात आपल्या मागे लागलेले असतात किंवा कोर्ट खट कचेरी खटले असतात, हे सगळं प्रारब्धामुळे आपण या जीवनात जगत असतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवंतांची आपण जेव्हा भक्ती करायला लागतो तेव्हा हे जे प्रारब्धामधले सगळे जे दोष आहेत ते सुद्धा नष्ट होऊन जातात. तर कोणी म्हणेल की अरे प्रारब्धातले दोष कसे नष्ट होतात? प्रारब्धात तर आपण ऑलरेडी कुठच्या तरी विशिष्ट अशा कुळात आपल्या पूर्वकर्म इच्छानुसार जन्म आधीच घेतलेला आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की अगदी एखाद्याचा जन्म चांडाळाच्या घरी झालेला असला, चांडाळ म्हणजे कोण, जो कुत्र्याचं मांस शिजवून खातो असा व्यक्ती, त्याला चांडाळ म्हणतात. तर एखाद्याचं कर्म असं आहे की त्याला चांडाळ कुळात जन्म मिळाला आहे त्याच्या प्रारब्धानुसार, मात्र असा व्यक्ती भक्तांच्या संघात आला आणि त्यांनी भगवंतांची भक्ती करायला सुरुवात केली, हरिनाम तो रोज नियमित घेतो आहे, तर त्याला त्याच्या कुळाचा जो दोष लागतो आहे, हीन कुळात जन्म झाला आहे, तर तो दोष आहे तो त्याचा नष्ट होतो. म्हणजेच काय आहे, आता तो चांडाळ कुळातला जरी मुलगा आहे तरी तो ते कुत्र्याचं मांस शिजवून खात नाही, त्याचं आचरण अतिशय शुद्ध आहे, त्याचं जीवन अतिशय शुद्ध आहे, राहणीमान शुद्ध आहे, आचार विचार शुद्ध आहे आणि तो भक्ती करतो आहे. तर जसं आणखीन एक उदाहरण दिलं जातं की एखादा व्यक्ती आहे त्याला प्रारब्धानुसार फारसं शिक्षण प्राप्तच झालेलं नाहीये. आपण बघतो कितीतरी भक्त म्हणतात आम्ही काही फारसे शिकलेलो नाहीयेत, कुणी म्हणतं मी सातवीत शिकलो आहे, कुणी म्हणतं मी चौथीत शिकलो आहे. मात्र असा भौतिक शिक्षण कमी घेतलेला व्यक्ती जेव्हा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला लागतो तेव्हा तो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान भक्तांद्वारे भक्त संघामध्ये घेत असतो. तर हे जे आध्यात्मिक दिव्य ज्ञान आहे तो जेव्हा प्राप्त करतो आणि त्याचबरोबर तो भगवंतांची मनपूर्वक सेवाही करतो आहे, नामजप करतो आहे आणि नित्यम भागवत सेवया, भगवंतांचे जे उपदेश आहेत वैदिक शास्त्रातले ते नेहमी रोज नियमितपणे श्रवण करतो आहे, तर असा व्यक्ती तेजस्वी बनतो.
तर जरी भौतिक शिक्षण त्याला नाहीये तरीही तो आध्यात्मिक ज्ञान अतिशय व्यवस्थितरित्या भगवंतांच्या कृपेने प्राप्त करतो आणि इतरांनाही समजवून सांगू पण शकतो. तर त्यामुळे आपण जाणलं पाहिजे की आपलं प्रारब्ध काहीही असो, आपण गरीब घरातले असो, आपलं आपली धनसंपत्ती आर्थिक स्थिती फारशी चांगली नसो, आपण खूप सारं शिक्षण घेतलेलं नसो, आपण फार बुद्धिवान नसलो तरीही जर आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला लागलो आणि ध्येय काय ठेवलं, मला भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे, तर अशी भगवंतांची शुद्ध भक्ती केल्यामुळे आपण शुद्ध हो जाऊ आणि भगवंतांचं धाम आहे गोलोक वृंदावन, या धामात सुद्धा आपण जाऊ शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की कूट आणि बीज या दोन अवस्था आहेत. तर आपण जे चित्रात पाहिलं आहे त्यात कूट आणि बीज हे शब्द पण दिसतात. तर अप्रकट अप्रारब्ध आणि प्रकट प्रारब्ध यामधल्या या दोन मध्यवर्ती अवस्था आहेत. तर अप्रारब्ध काय आहे, अजून प्रकट झालेलं नाहीये, अजून कर्मफळाचे कर्मफळ आहे ते आपल्या समोर आलेलं नाहीये, प्रकट झालेलं नाहीये. आणि प्रारब्ध काय आहे, आधीच आपल्या समोर उपस्थित आहे. तर त्या दोन्ही मधली ज्या अवस्था आहेत त्या आहेत कूट आणि बीज. तर जसं आपण या जीवनात आधीच भोगत चाललेलो आहोत ते काय आहे, प्रारब्ध आहे. आणि पुढच्या भविष्य काळात भोगणार आहोत ते सगळं काय आहे, अप्रारब्ध आहे, जे अजून आपल्या समोर प्रकट अवस्थेत नाहीये. आणि त्या दोन्ही मधल्या अवस्था आहेत त्या कूट आणि बीज आहेत. पण महत्वाचं काय आहे की भगवान श्रीकृष्णांची जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा ही सर्व प्रकारची जी कर्मफळं आहेत ती हळूहळू नष्ट होत जातात. श्रील बलदेव विद्याभूषण पद्मपुराणातील श्लोकाबद्दल सांगतात, क्रमेण बद्दल सांगतात. तर जो आपण श्लोक वाचला होता, एकच मिनिट तो काढते श्लोक मी, आपण वाचला होता अप्रारब्ध फलम पापम कूटम बीजम फलोन्मुखम क्रमेण क्रमेण एव प्रलीयन्ते विष्णू भक्ती रत आत्मना.
तर क्रमेण एव प्रलीयन्ते, तर क्रमाक्रमाने ही सगळी जी पापकर्म फळं आहेत ती नष्ट होत जातात. तर ह्या श्लोकातील क्रमेण शब्दाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की पाप हे शंभर पानांना छेदण्याच्या रीतीने नष्ट होतात. तर क्रमाक्रमाने कशा रीतीने पाप नष्ट होतात, तर त्याला एक उदाहरण दिलं आहे की एखाद्या व्यक्तीने शंभर पानं म्हणजे एकावर एक पान, झाडाचं पान ठेवलं आणि अशी एक जुडी मोठी तयार केली शंभर पानांची आणि एक मोठं दाभण किंवा मोठी सुई घेतली आणि त्या शंभर पानाच्या जुडीमध्ये वरून घुसवली, तर ती सुई कशी एक एक पानात घुसत घुसत पुढे जाते. तसंच जेव्हा व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला लागतो तेव्हा एक एक करून त्याची जी पूर्व कर्म केलेली आहेत आणि ज्याचं फळ त्याला पुढे मिळणार आहे, तर कृष्ण भक्ती केल्यामुळे ती सगळी कर्मफळं नष्ट होत जातात. तर <clears throat> जशी ही सुई किंवा दाभण त्या पानांच्या जुडीमध्ये एक एक पान भेदत भेदत पुढे जातं, तसं भगवंतांच्या भक्तीने आपली एक एक काही आपण जी प्रत्येक पापकर्म काही केलेली आहेत तर ती सगळी नष्ट होत जातात. भक्तिरूपी ज्ञानाने भक्त भगवंतांचा साक्षात अनुभव प्राप्त करतो. तर असा हा भक्त आहे तो भगवंतांविषयी श्रवण करतो, भक्ती करत जातो, तर त्याला भगवंतांविषयी आणखीन आणखीन ज्ञान प्राप्त होतो आणि अशा ज्ञानामुळे भक्त आहे तो भगवंतांचा साक्षात अनुभव प्राप्त करायला लागतो. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी परमज्ञेय आहे. तर ज्ञेय म्हणजे काय? जाणण्यायोग योग्य. तर भगवान श्रीकृष्ण हे जाणण्यायोग्य मधले सर्वश्रेष्ठ आहेत, परमज्ञेय आहेत. तर भक्त जेव्हा श्रवण कीर्तन यासारख्या विविध नवविधा भक्ती आहेत तशा त्या भक्तींच्या विधींनी भक्ती करतो, भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न राहतो, तेव्हा भगवंत त्या भक्तांसमोर प्रत्यक्ष प्रकट होतात. स्वतः भगवंत म्हणतात की मी अशा भक्तासमोर प्रत्यक्ष प्रकट होतो. तर भक्ती करत राहणारा हा जो भक्त आहे दृढपणे भक्तिमय सेवेत मग्न करतो, मग्न आहे. भगवंतांची सेवा करत राहिल्यामुळे तो भगवंतांवर आणखीन आणखीन प्रेम करायला लागतो.
दिव्य अशा आध्यात्मिक कार्यात मग्न राहिल्यामुळे त्याच्या हृदयातील अज्ञान आहे ते भगवंत नष्ट करतात. तर भगवंतांचा अनुभव या व्यक्तीला आपल्या जीवनात व्हायला लागतो. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण वेदांत सूत्रातलं एक वाक्य देत आहेत, प्रकाशश्च कर्मण्य अभ्यासात. याचा अर्थ आहे भक्तिमय क्रियांच्या पुनरावृत्तीने भगवंत प्रकट होतात. तर भक्तिमय क्रिया म्हणजे काय आणि पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा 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 आपण जेव्हा श्रवण कीर्तनात मग्न राहतो तेव्हा भगवंत प्रकट होतात. तर असं वेद वेदांत सूत्रामध्ये सांगितलं आहे. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपाद पण नेहमी म्हणतात की व्यक्तीने ध्यानपूर्वक जप केला पाहिजे, अतिशय प्रेमाने भक्तिभावाने भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न राहिलं पाहिजे, भगवंतांचं श्रवण कीर्तन करत राहिलं पाहिजे, त्यामुळे भगवंत त्याच्या जीवनात प्रकट होतील.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.